सो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग करण्याचं कारण असं आहे की मम्मी पप्पांची माझ्या 25वी anniversary आहे आणि सकाळी उठून आता आम्ही चाललोय देवदर्शनासाठी. कुठे कुठे जाऊ ते तुम्हाला पुढे समजेलच. आता सगळे निघाले, मम्मी निघाले, सगळे निघाले, बाहेर गेले. बाकीचं पुढे तर तुम्हाला समजेलच. जसं आम्ही जाऊ तसं थोडे थोडे क्लिप टाकेन मी, पुढे बघत राहा. सगळे निघालेत सकाळी लवकर लवकर उठून. आमची मांजर घेऊन धावते. फायनली आम्ही महालक्ष्मीचं दर्शन घेऊन झाले. आता आम्ही निघालोय घरी. पप्पा पुढे, मम्मी इकडे, मनवे रणवे आणि मी मागे. सकाळी काय व्हिडिओ करता आला नाही आम्हाला, कारण गर्दी होती खूप सारी ट्रेनमध्ये. आणि मग डायरेक्ट आता आम्ही निघालो. शॉर्ट घेतले थोडे थोडे. मंदिरात तर काही शूट करून देत नाही, त्यामुळे मंदिरात शूट नाही केलंय. बाकी आता आम्ही निघाले सिद्धिविनायक. मम्मी आला. सो आम्ही आता आलो घरी. आम्ही काही शूट केलं नाही, थोडं केलंय. म्हणजे मी सगळीकडे थोडं थोडं शॉर्ट घेतलंय, कारण का मंदिरात काय फोन अलाउड नाहीत कुठेच. आणि बाकी तर ट्रेन मध्ये गर्दी, मुंबईची गर्दी मला माहितीच आहे. आणि मग आलो आमच्या इकडे, जेवलो आणि आता जस्ट घरी आलोय. आणि आता सगळी तयारी चालू झाली आहे संध्याकाळच्या फंक्शनची. संध्याकाळच्या फंक्शन तुम्हाला बघायला भेटणारच आहे. सो भेटूया संध्याकाळी.
झाला नाही पहिला 24 ला पहिला.
नाही, त्या इंग्लिश मीडियम ला तिघं पण आहेत ना, त्यांचं 24 ला.
मराठी चालू झाला.
मराठी उद्यापासून आहे.
मग आणि जेव्हा उद्या बघ.
स्माईल. तिकडेच बघा, माझ्याकडे नका बघू, मी फोटो नाही काढणार आहे.
आत्या आली वाटतं. हो नाही.
photographer please, मी ना नाव टाकेन बाबा. आमच्या फोटोग्राफरला नक्की याद करा आणि फोटो काढायला बोलवा. आमची इतकी घाई झाली की मधला ब्लॉग काढायचा मी टोटली विसरून गेले.
एक मिनिट थांबा. थोडा इकडे
त्यामुळे खूप प्रॉब्लेम झालाय. आमच्या वस्तू आणायचं, केक्स आणायचे, डेकोरेशन, सगळ्याच्या व्हिडिओ काढायची मी विसरून गेले.
ह्या पण द्या, थांबा.
मस्तपैकी थोडस जमलंच तर मी काढेन. आहेत थोडेफार शॉर्ट घेतलेले, बघू कसे आहेत काय आहेत. आणि माणसाला चालू झाले आमची.
माझी नसेल.
हा, कसे दिसतायत माझे मम्मी पप्पा? चांगले दिसतायत नक्की कमेंट मध्ये सांगा आणि त्यांना विश पण करा.
नाही, वरती नाही घेत ना. हम्म. नाही, नाही, बरोबर आहे.
जा. हा, आत्या आल्या बघा. म्हणजे आत्याला बघितलं नसेल कोण. हिला पण बघा, ही माझी बहीण आहे. ही माझी छोटी आहे, वाटत नसली तरी माझ्यापेक्षा छोटी आहे.
फोटो काढा. हा, इथे उभे राहा.
माझी आत्या सगळ्यात पहिले आलेले ना.
वाची वाची वाची.
पप्पांची भाजी, पप्पांची एकुलती एक बहीण आणि एकुलती एक भाची.
इकडे बघा.
कॅमेरामॅन भेटल्यावरती असं फोटोशूट फुकट मध्ये करून घेतात बघा.
खाली कोण आहे?
ऑर्डर फुकट नाही भेटणार हं?
ऑर्डर फुकट नाही भेटणार. आमची भांडणं झाल्यात दोघींची, तरी पण आम्ही खांद्यावरती हात टाकून उभे आहोत.
इकडे बघा, इकडे बघा.
जी माणसं माझ्या बर्थडेला लेट आलेली ना, ती माणसं ह्या टाइमला टाइमात आलेत. आणि दुसरा कुठे गेला? हा बघा, ह्यो हा पण टाइमात आलाय. हे लोक टाइमात आलेत.
आणि टोपीची फिरवते घे बघा तुम्ही.
टोपी अडकते.
जा आतमध्ये. आमचे मामा आलेले आहेत फायनली. लाजकमडा तो बघ, तो लाजणारा बघ. मी तरी पण काढणार. मामी कुठून येते? कुठून येते? कुठे गेला? तो घेते मम्मा.
कशाला
उभी राहिली मग एक्सटेन्शन लावलंय मी. सगळ्यांचे फोटो घेणार, सगळ्यांना ब्लॉग मध्ये घेणार.
कुठे भाविका उडीली
हाय हाय.
बोला सगळ्यांना.
बाहेर
ए गाणं बोलायला अरे.
काय बोलणार
कॉंग्रॅच्युलेशन. हे बघा, हे मस्ती बोलायला आले आमच्या. आम्ही काय गाणं बोलणार आहे. टाळ्या वाजवला तर कोण येत नाहीये.
मी गाणं बोलला ना ते तू पळून जातील बाहेर.
मग बाहेरचे कुठे जाणार? मग बाहेरचे डायरेक्ट बाहेर जाणार.
अरे ही पाठवून ही बघ, हिला घे पहिल्यांदा फोटो, ही पाठवून ही बघ.
थांबा आता.
इथे उभी कर, इथे उभी कर, इथे उभी कर दोघींना. बाबा इथे उभी राहा, आमच्या बरोबर उभी राहा.
नाही.
अगं तू काय फोटो तुमच्या मला केक उचलला, तुम्ही फोटो काढा.
तो भेटणार नाही बघ.
आजी
नाही नाही, बस नको नको. नाही काय.
आत्याचं म्हण काकी.
त्यांची बहीण आहे मला माहितीच नव्हती. आजी जा आजी. त्यांची बहीण आहे मला माहितीच नव्हती. मला आता त्यांची बहीण आहे मला आता माहिती पडलं.
हा.
त्यांची मम्मी ती आहे मला
कोण?
कामावर आली ना.
तिचं वर्क फ्रॉम होम आहे ना, तिचं कधी पण चालू होतं, कधी पण बंद होतं.
पप्पाच थकले ना तुझ्या मुलं
आमचं बकबक थोडस इग्नोर करा.
तुला घरायची
धाप धाप.
मग करशील.
जास्त जास्त तांदूळ लागले त्याचे जास्त माया आहे दोघांवरती.
पाणी.
फोटो काढ नाही, ठीक आहे चल. केक बनवून घेतला आहे का?
हा.
हा.
कपडे तू.
ए तुझं काय आहे? जो जो आज जाणार नाही ना सगळ्यांच्या नावाने मी एक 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 गोष्ट सांगणार ब्लॉग मध्ये. चला लवकर,
अरे ये लवकर ये.
चला लवकर.
अरे हॅपी बर्थडे बोलायला आपला कोणी कोणी बोलायला कोणी
ए लय मान द्यावा लागतो या लोकांना.
बोला जरा केक
ए मुन्नू जा मुन्नू.
मी नाही आलो.
जा जा जा, ए, म्हणू जा जा
नाही जागा होणार.
या
ए
जा ए,
हा जागा भरपूर
मी गाणं बोलते माझं.
याला
ए दारीच नाही.
हा, मग. हे तू इकडे अजून नको, ये इकडे. हा.
आम्ही
भरला काय लाजतंय अशी. अजून कोण राहिली?
तुला मला इथून सगळं दिसतं.
ही का पाठी राहिली? शंभर
मला अर्ध अर्ध दिसतं.
Congratulations and celebration for your anniversary.
म्हणून खाली म्हणून थांबू का?
टाळ्या तरी वाजवा.
बघ बघ आता साईडला जाता, आता बाहेर जाता
चला.
लाईन लागली, लाईन लागली, लाईन लागली. मला नाही येत गाणं. गाईज मला कमेंट करून सांगा अॅनिव्हर्सरीचं गाणं, म्हणजे मी नेक्स्ट टाइम बोलेन.
चला आता बाहेर लाईन बसा.
नाही उचलत तर मग भरवलं पाहिजे तो.
मला आता आता करा.
बरोबर आहे. अरे असा थोडी आहे,
ए बेबी थांब थांब.
तोंडाला लागला पाहिजे, ओटाला तो खाल्लं पाहिजे. त्याची भरवते आम्ही भरवले, मग त्यांना नको.
माझ्यामध्ये येतं आधी केक भरून घ्या, नंतर मग गिफ्ट बघा.
गा स्पेशल अॅनिव्हर्सरी गिफ्ट.
हा
ओहो मम म्हणा.
थांबा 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 तर ती.
का
हा तुम्ही इकडेच बघा.
ओके, त्या हातात आहे ऑलरेडी.
हा इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. नाही
ऐसा ऐसा करो, ऐसा. हा घाल पूर्ण, घाल घाल पूर्ण घाला.
तुझा कॅमेराचा पट्टा पण खाली जाईल.
नहीं अभी चलेगा, हो गया केक का सब. केक बघा रे आणि इथूनच खा. अगं मम्मी नाचू नको ना, मग फोटो काढायचा थांब. आणि अतरंगी photographer अतरंगी पोज. असे पोज कुठे भेटतील तुम्हाला?
मस्त आला फोटो.
शोधून पण नाही भेटणार, गुगलवरती पण नाही भेटणार.
चला या आता, चला.
स्माइल. माझ्याकडे बघू नका, मी फोटो नाही काढत आहे. एकाच डायलॉग मी सगळ्यांना मारते. ए लाडके मनू बोलावते तुझी मावशी. ए मनू, अनु कुठे? अनु अनु अनु. ए मावशी मावशी, अनुची जायली तिकडे. हे बघ हे बघ हे बघ हे बघ,
अरे राहू दे, राहू दे, आता झालं चिपकलं.
हिला आम्ही ना इकडे दत्तक दिले. हे बघा,
अरे इकडे येतो.
मम्मीची परम मैत्रीण रांडे आमच्या कधी व्लॉग मध्ये येत नाहीत. आणि आमच्या पप्पा मगातपासून विचारताय की त्यांचा बर्थडे ना anniversary आहे, पण तरी ते जातात मम्मीला सोडून. हे बघा, पप्पांचे भाचे साहेब सगळ्यात लेट आलेत. हा उंची पण बघा, आमची उंची पण एकदम वरती, बॉडी बेस्ट, Body best.
पकडावं लागतं आम्हाला. Body बनवतात.
हा त्याचं काय, माझ्या लग्नात तो एक हाती मला उचलणार आहे म्हणून त्यांनी बॉडी बनवले. भाच्याने आणलाय स्पेशल केक मामा मम्मींसाठी. चला कापा.
कापून झाला.
ओ my God, इतना सच बोलने का नहीं होता है. परत कापा तरी थोडासा व्हिडिओ पुरता भाच्याला मान द्या.
नाही, कापा कापा परत कापा परत कापा.
हा ग बाई, कशी बघ कापतात. गाणं बोला रे. कॉंग्रॅच्युलेशन. ए मधले वाक्य थोडेसे असे हाईड करा, ऐकू नका ते जबरदस्ती वाले.
बोल मामा मामी आहेत काय?
हे मामा मामी, हे सख्खे शेजारी दोन काका काकी.
आमचे घरचा संबंध आहे.
घरचा.
आम्ही एका घरातले आहोत.
हो थांबा.
ताईंच्या घरी.
मग
आत्या आणि या हावऱ्या दोघी जणी केक खाताना बघा किती घाम येतोय खाऊन खाऊन.
तिघ जण बघा.
केलाय मी खालून बंद केला नाही.
काय चाललंय दोघांचं बघा, या दोघांचं मामी आणि भाचीचं हाईट मापतात आहे. कोण केवढं आहे बघतात आहे.
अजून एवढी वेळा किती टाइम लागेल मग?
100 वर्ष लागतील त्यासाठी.
तिकडे
हे आहेत माझ्या पप्पांचे छोटे भाऊ आणि त्यांची बायको, माझी काका काकी. सेम दिसतात बघा, सेम सेम पीच. इकडे थोडेसे.
तुम्ही मध्ये जा, नाही, बाबा नाही. मग तुम्ही इकडे या.
हा, असं दिसतात.
जाऊ तिकडे जाऊ. जस.
असं सात्विक सगळी पब्लिक इथे जेवायची वाट बघते. काकी आणि काका लेट आलेले आहेत सध्या तरी. हे बघा इकडे सगळे जेवायच्या लाईनीत बसलेले.
सोबतच जेवतील नाही ते जेवण.
हे बघा जेवायला बसले ते जेवायला.
काय बोला आहे?
ही सगळ्यांना बसवते जेवायला. बघा प्रेमाने सांगते बाबू बस. जेवायला बसले तर जेवायला. आणि ही जागा नाही भेटली म्हणून ती बाहेर डायरेक्ट.
आम्ही इकडचेच आहे, आम्ही कुठे नाही जात म्हणून आम्ही
ही बघा ही पोरगी.
बस.
भाऊ भाऊ दोघ जण.
हे आवता.
ही बघा सर्व. ही न्यू photographer आमची ब्लॉगर. हाईट कमी असल्यामुळे जरा असं पाय बी उंच करून फोटो काढते. शेजारी शेजारी. ओ मॅडम तुमचं गिफ्ट गिफ्ट नाही नाही
आमचं गिफ्ट देऊन झालं. माझ्याच ब्लॉग मध्ये मी गिफ्ट फोटोच नाही काढलाय.
आम्हाला.
ए मम्मी पप्पांनी आज लग्न केले.
हो.
बेबी बघ.
हे आहेत माझ्या पप्पांचे बेस्ट फ्रेंड, बरोबर? हा. कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन. एवढंच येतं आम्हाला, अॅनिव्हर्सरीची गाणीच नाही आम्हाला. ए बाबू.
इकडे इकडे थांब जरा. दोन मिनिटं थांब. इकडे बघ.
जा मंजिरी, हिला घ्या मध्ये. मंजिरी जा.
हा रेड वेल्वेट केक आहे. हा माणूस म्हणतोय ते खोबऱ्यासारखं लागतोय म्हणून आणि तोच खातोय. हे दोनदा खाऊन झाले.
काय?
हे बघा.
तर आता आम्ही केक खायला बसलोय. मामा आणि मामींचा वाढदिवस होता लग्नाचा, त्याच्यामुळे आता आम्ही केक खायला बसलोय.
हा केक
बघा केक खातोय.
दुसऱ्यांदा खातोय हा माणूस.
दुसऱ्यांदा खातो, तिसऱ्यांदा खातोय. माझ्या मामा मामीचा बर्थडे आहे, त्या बरोबर नाही.
चीजकेक आहे ना? चीजकेक आहे ना?
हा केक खाता खाता काय काम चालू आहे त्याचं?
अजिंक्य Abgul.
काम चालू आहे, काम चालू आहे.
पण खूप छान केक आहे, खूप म्हणजे खूप छान.
खूप मस्त केक आहे.
हा केक मस्त आहे ना?
रेड वेल्वेट ना?
Red velvet. हा माणूस म्हणतोय की खोबऱ्यासारखं लागतोय केक.
हा खोबरा आहे. हा चालेल, तोच आहे. हा तोच तोच.
टेस्टी आहे ना, पण याच्यावरती क्रीम मला खूप चांगले वाटले. म्हणजे थोडे याच्यामध्ये कंटेंट बिंटेंट प्रॉपर लावलाय क्रीममध्ये, मला खूप छान वाटलं.
केक संपलाय, cake on the way.
On the cake संपला, नवीन केक येतोय आता.
इथे पण
हा आम्हाला देत नाही कोण.
केक संपलेला आहे.
आणि मी सध्या डाएटवर आहे म्हणून जरा केक खातोय, नाही तर
अया.
हा अर्धा किलो केक केला नाही आज.
आजकाल जेवण खात नाही.
अर्धा किलो केक खाऊन झालेला आहे.
हा परत मागतोय.
सध्या डाएटवर आहे म्हणून.
हा,
त्याचा एक किलो खाल्ला नसता.
1 किलो खाल्ला असता भाई मी डाएटवर.
डायटिंग वर आहे, दोनदा केक खाऊन झालाय.
दादू
केक ऑन the way.
अजून केक आम्हाला आलेला आहे.
बघा
मी बॅग दे माझी.
बॅग आता काय
ही पोरगी, ही पोरगी बघा केक आणून दिलेला आहे.
पण जेवायचं बाकी ना आता. नंतर नाही, आम्ही देत नाही कुणाला.
अरे थोडा टेस्ट मध्ये मी चॉकलेट
नाही, आम्ही देत नाही कुणाला.
जरा
पहिल्यांदा
आम्ही कुणाला देत नाही.
भांडतात आहे केक साठी, फक्त केक साठी. ह्या एवढूशा केक साठी भांडतात आहे दोघ जण.
पहिले झाला संपला.
बघा
बस भाई, खूप दिवसानंतर चॉकलेट खातोय.
हो माझा केक नंतर.
बघा बघा भांड.
याची बॉडी आहे ना, ना चॉकलेट खातात झाली.
भाई
मी थोडासा प्रोत्साहन घेतला ह्याच्यावरून.
बॉडी माझी मी मे महिन्यापर्यंत प्रॉपर बॉडी बनवणार
बघा.
आता प्रॉपर नाही का
आहे, पण अजून मे महिन्यात
थांब,
आम्ही पण जॉईन होणार.
त्याची आधीपासून त्याला गरज नाही करायची.
आम्ही दोघं पण बॉडी बनवणार मे महिन्यापर्यंत.
हिच्या अंगावर मांस चढेल तेव्हा बोलायचं हिने बॉडी बनवली आहे.
हे बघ, आमच्याकडून ट्रान्सफर यांच्याकडे होणार.
बघा,
आमच्याकडून ट्रान्सफर त्यांच्याकडे होणार.
म्हणजे तुझं म्हणणं आहे तू बारीक होणार आहेस?
दादूचा दहावीला आहे, अभ्यास कर दहावीचा, इथे बॉड्या बनव,
पेपर आहे पेपर.
अभ्यास कर बॉडी दहावीचा. आणि मग
बघा चोरून चोरून केक खातोय, चोरून चोरून.
नाही तर पेपर मध्ये हे बॉडी बन.
कोणाला देऊ द्यायला.
दिसतंय काय? कोण दिसतंय? सगळे निघाले बाबा. हे बघ बाय. हे लोक तर आता चालेल बाबा, हे लोक उशिरा येणारी माणसं.
मामा निघाले, ही निघाले, ही बघा, ही निघाले, ही जी हळदीला भेटणार आहे. ही पण निघाली, ही पण निघाली. बाय बाय, सगळे निघाले रे बाबा. हा बाता बाता नुसता बाता मारेल.
आता मी जातोय घरी माझ्या.
हा हा ह्याच्या. चलो bye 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 guys, bye guys, bye.
चला भेटू आता शनिवारी.
हे बघा निघाले निघाले निघाले, सगळे निघाले. Bye bye.
Finally guys anniversary झालेली आहे. काही काही शॉर्ट घ्यायला नाही भेटले, कारण का स्वतःच्या घरात जर फंक्शन असेल ना तर तेवढं लक्ष देता येत नाही. मग थोडं थोडं मी घेतलंय. बाकी सगळे आलेले होते, जितके जण आले त्यांना मनापासून thank you की तुम्ही आलात आणि चांगली झाली anniversary. बाकी भेटू, हा व्लॉग इथेच थांबवतोय. बाय.